संत तुकाराम महाराजांची भक्ती ही फार मोठी होती, एकनिष्ठ होती. एवढंच नाही बांधवांनो, तर संत तुकाराम महाराज सर्व जीवावरती प्रेम करावं कसं, पशु पक्षी प्राणी यांच्यावरती सुद्धा संत तुकाराम महाराज प्रेम करत होते. संत तुकाराम महाराजांचा एवढा निश्चय होता की एखादी गोष्ट करायची म्हणजे करायचीच. संत तुकाराम महाराजांचे अभंग ऐकण्यासाठी बांधवांनो त्या काळी चिमण्या अंगावरती बसल्या होत्या संत तुकाराम महाराजांच्या. बघा, पशु पक्ष्यांना सुद्धा हा मोह आवरला नाही. काय आहे याचं रहस्य? असा एक प्रसंग संत तुकाराम महाराजांच्या जीवनामधील आपण पाहणार आहोत. छोटासा प्रसंग आहे, परंतु व्हिडिओ नक्की पहा. व्हिडिओ पाहिल्यानंतर भक्ती करावी कशी हे नक्की आपल्याला कळेल. पशु पक्षावरती आपण प्रेम करावया लागताल आपण ही गोष्ट ऐकून. मी हनुमंत पवार धारकरी, तुम्ही पाहताय Marathi motivational history channel. तर बांधवांनी एकदा संत तुकाराम महाराज आळंदीला संत ज्ञानेश्वर माऊलींच्या दर्शनासाठी त्या ठिकाणी अजान वृक्ष आहे, अजान वृक्षांचं दर्शन घेण्यासाठी गेले. आणि त्या ठिकाणी गेल्यानंतर जो अजान वृक्ष आहे त्या वृक्षावरती हजारो चिमण्या त्या ठिकाणी बसल्या होत्या. संत तुकाराम महाराज त्या ठिकाणी गेल्यानंतर त्या चिमण्या भुर्रकेने सगळ्या चिमण्या उडून गेल्या आणि संत तुकाराम महाराजांना फार वाईट वाटलं. संत तुकाराम महाराज म्हणू लागले की मला अजूनही घाबरतात, मला घाबरणारे अजूनही जीव आहेत, म्हणजे माझ्यामध्ये काहीतरी कमी आहे. संत तुकाराम महाराज अजान वृक्षाची नतमस्तक त्या ठिकाणी झाले आणि मनामध्ये निश्चय केला की मी आता घरी जाणार नाही, जोपर्यंत ह्या चिमण्या माझ्या अंगावरती बसणार नाही तोपर्यंत मग घरी जाणार नाही. आणि त्या ठिकाणी संत तुकाराम महाराज भंडारा डोंगरावरती गेले आणि भगवंताचं नामस्मरण करत बसले, भजन करू लागले. भगवंताची एवढी भक्ती केली, एवढं भजन केलं की त्या ठिकाणी एक दिव्य शक्ती निर्माण झाली संत तुकाराम महाराजांच्या अंगामध्ये बघा. आणि ज्या अजान वृक्षावरच्या हजारो चिमण्या त्या ठिकाणी संत तुकाराम महाराजांच्या अंगावरती येऊन बसल्या. म्हणजे विचार करा, एवढी एकनिष्ठ भक्ती होती, मनाचा निश्चय, इच्छाशक्ती एवढी प्रबळ होती संत तुकाराम महाराजांची की सगळ्या चिमण्या अजान वृक्षावरच्या संत तुकाराम महाराजांच्या अंगावरती खेळू लागल्या, डोक्यावरती, हातावरती सगळीकडे बसल्या. अहो, येणाऱ्या जाणारी लोक त्या ठिकाणची पाहू लागली की संत तुकाराम महाराजांच्या अंगावरती तर चिमण्या खेळतात आणि महाराज आपले पांडुरंगाचं भजन करत बसायचे डोळे झाकून. लोक त्या ठिकाणी कोणतरी आली की भुरकन त्या चिमण्या उडून जायच्या, लोक पुढे निघून गेली की परत त्या चिमण्या बसायच्या. हा जो चमत्कार आहे म्हणजे हा वाऱ्यासारखा पसरला. बांधवांनो, मी संत तुकाराम महाराजांच्या चमत्काराविषयी नाही, संत तुकाराम महाराज चमत्कार करतात असं मला म्हणायचं नाही, परंतु भक्तीची ताकद किती बघा या ठिकाणी मला सांगायचे. ही जी बातमी आहे ही वाऱ्यासारखी पसरली पुण्यामध्ये, सगळीकडे परिसरामध्ये, देहू आळंदी. पुण्यामध्ये चिंचवड या ठिकाणी चिंतामणी देव नावाचे ब्राह्मण राहत होते.
त्यांच्यापर्यंत ही बातमी पोचली आणि त्या ठिकाणी चिंतामणी ब्राह्मणाने संत तुकोबांना प्रत्यक्षात चिंचवडला बोलवून घेतलं. त्या ठिकाणी संत तुकाराम महाराज चिंचवडला आले आणि चिंचवडला आल्यानंतर गणपती बाप्पाच्या पायाशी नतमस्तक त्या ठिकाणी झाले. महाराज मंदिराच्या बाहेर बसले आणि हजारो चिमण्या आल्या आणि परत संत तुकाराम महाराजांच्या अंगावरती बसल्या. चिंतामणी देव ब्राह्मण राहत होते त्या ठिकाणी ते आले आणि त्यांनी हे सगळं डोळ्यानं पाहिलं. संत तुकाराम महाराजांना विचारले, हे कसं शक्य आहे, नक्की तुम्ही कोण आहात? त्यावेळी बांधवांनो संत तुकाराम महाराजांनी आपली पायाची मांडी फाडली होती बघा. आणि पायाची मांडी फाडल्यानंतर त्या मांडीमध्ये फक्त कापूस दिसला, ना हाडं दिसली, ना मांस दिसलं, ना रक्त दिसलं. हे सगळं पाहिलं चिंतामणी देवानं आणि तो संत तुकाराम महाराजांच्या पायाशी नतमस्तक झाला. तो म्हणू लागला की संत तुकाराम महाराज दिसायला माणूस दिसतात, परंतु ही साधारण व्यक्ती नाही, ही प्रत्यक्षात भगवंत आहेत आणि भगवंत लीला करण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत, भक्ताचा उद्धार करण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत. हे चिंतामणी देव या ब्राह्मणाला कळालं बघा. तर बांधवांनो, एवढी भक्ती संत तुकाराम महाराजांची होती बघा. एक निष्ठ माणसानं जीवन जगावं कसं हे संत तुकाराम महाराजांनी आपल्या अभंगाच्या माध्यमातून आपल्याला सांगितले बघा. अनेक अभंग जर ऐकले आपण तर प्राणी मात्रावरती दया करावी कशी. संत तुकाराम महाराज झाडावर सुद्धा बोलत होते, पशु पक्षी प्राण्यांच्या बरे सुद्धा बोलत होते बघा. एवढी अफाट भक्ती होती, सर्व प्राणी मात्रावर दया करावी म्हणून बांधवांनो, पशु पक्षी प्राणी असो त्यांना फक्त बोलता येत नाही बघा, सगळं समजतं बोललेलं. हे या ठिकाणी सत्य संत तुकाराम महाराजांनी दाखवून दिलं आपल्याला बघा. म्हणून प्राणी मात्रांच्यावरती नक्की दया करा बघा. उन्हाळा असेल तर त्यांना पाणी ठेवा बघा, खायला टाका. तर बांधवांनो, देव म्हणजेच भगवान परमात्मा हा प्रत्येक जीवामध्ये बघा, प्रत्येक जीवामध्ये अंश हा निश्चित आहे बघा. देव प्रत्येकाच्या हृदयामध्ये आहे बघा. देव नाही ती जागाच होऊ शकत नाही. तर बांधवांनो, सुंदर अशी माहिती आपल्याला ही थोडीशी आवडली असेल तर आमच्या चॅनलला आपण नक्की लाईक करा. चॅनलवरती प्रथम असाल तर नक्की सबस्क्राईब करा. अशा नवनवीन गोष्टी ऐकण्यासाठी, संतांची माहिती ऐकण्यासाठी, मंदिरांची माहिती ऐकण्यासाठी, हिंदू धर्म प्रचारासाठी हा व्हिडिओ नक्की शेअर करा. आणि आम्हाला कमेंट म्हणून जय जय राम कृष्ण हरी अशी एक कमेंट नक्की द्या. कुठल्या गावातून व्हिडिओ पाहताय त्या गावाचं नाव शेअर करा. जय हिंद, जय भारत.